करीतो पूजा मी आधी गौतमाची, मिळाली मला ही देणगी भीमा. मिळाली मला ही देणगी भीमाची. हा क्या बात है. पहा, लोक म्हणतात पूजा काय उड्या मारून करतात काय, अनेक लोकांचं म्हणणं आहे. पण विहारात गेल्यावर बसून करावं लागते आणि सभेमध्ये आल्यावर अशाच उड्या मारावं लागतात, तरच ती पूजा. अण्णा भाऊ साठे म्हणतात, जगभराला घालून घाव सांगून गेले मला भीमराव. घाव घातल्याशिवाय हे पडदे उडत नाही. मग फक्त आम्ही आता डोळे लावून बसायचंच शिकायलो, डोळे लावून बसणं सोडून द्या आता, कारण आपली विरासत बुजवल्या जात आहे. म्हणून वामनदादा म्हणतात, करीतो पूजा मी आधी गौतमाची, करीतो पूजा मी क्या बात है. हो, करीतो पूजा मी आधी गौतमाची, मिळाली मला देणगी भीमा. चल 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 चल, क्या बात है. ए, चल वाह, हाँ, बहुत अच्छे, वाह, बहुत अच्छे. हा, एवढूच लेकरू आहे, एवढूच लेकरू तबला वाजायले, हे पण नंतर झलक दाखवणार आहे काय आहे ते. म्हणून रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है. सर, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है और ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है और ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को तो मुकद्दर से मिला है पर मुझे मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है.
करीतो पूजा आधी गौतमाची, मिळाली आम्हाला
क्या बात है, वाह सदावर्ते सर, चल जाओ. पहा, त्यागी माणसं इथं, त्यागी माणसं इथं. आमचे अशोकराव सदावर्ते साहेब या ठिकाणी आले. खेड्या गावात फिरला माणूस, खेड्या गावात रिटायर झाल्यावर रिटायर झाल्यावर माणसं काय करतात? भाजी खुडतात, वांगे पाहतात, घरातले कामं झाडून काढतात, भांडे घासतात रिटायर झाल्यावर. पण आमचे अशोक सदावर्ते सर धम्माच्या चळवळीसाठी पूर्ण बाहेर फिरला बापू, आणि ते बी टमटम गाडीमध्ये मागे बसून गचक्यामध्ये. पण बांधवांनो, धम्माची चळवळ आपल्या खांद्यावर घ्या आणि रिटायर झाल्यावर याच्यात सामील व्हा, हे आदर्श आहे. हो साहिले किती मी चटके उन्हाचे, हा उपकार होता करुणा घनाचे. उपकार होता करुणा घनाचे, चटके बसले चटके उन्हाचे. कोणत्या उन्हाचे? कोणत्या उन्हाचे? जातीयता, गैरबराबरी, विषमता, छुवाछूत, मनुस्मृती हे चटके आहेत. पण वामनदादा म्हणतात हे चटके आम्हाला बसले आणि हे चटके आता आम्हाला नाही, त्या महापुरुषांना बसले. म्हणून साहिले किती मी चटके उन्हाचे, उपकार होता करुणा घनाचे. पायी धूळ झालो मी नव्या आश्रमाची. क्या बात है. हो पायी धूळ झालो मी नव्या आश्रमाची, मिळाली मला हे देणगी भीमाची. चल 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 वा वा. राहिलो इथे मी धुळीच्या कणात, राहिलो इथे धुळीच्या कणात, आलो इथे मी, अरे आलो इथे मी नव्या आश्रमात.
हा हा आश्रम असा आहे, या आश्रमामध्ये कोणी येऊ शकतं, जातीपात नाही, कोणाला जात विचारला जात नाही, असा हा आश्रम आहे. आणि बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन ला दिला. कोणताही माणूस गुरुद्वारे जाऊ शकतो, कोणताही माणूस तिथे त्याला जातपात विचारत नाही. कोणताही माणूस गिरजाघरात जाऊ शकतोय, कोणताही माणूस आमच्या मुस्लिमाच्या मस्जिदीमध्ये जाऊ शकतोय, कोणताही माणूस बुद्धाच्या विहारात जाऊ शकतोय, पण कोणताही माणूस मंदिरात जाऊ शकत नाही. वाटोरे सर, त्याला या देशाच्या राष्ट्रपतीला मंदिराच्या बाहेर उभं राहावं लागलं. म्हणून ही व्यवस्था अजूनही काम आहे. सूट बूट कोट टाय कोट आला म्हणजे आम्ही सुधारलो असं म्हणू नका. मानसिक गुलामी अजून गेली नाही. म्हणून साहिले किती मी ए बाब्या, हे असे माणसं आहेत, हे लोक कोणाला भेटत नाही, हे आज भेटलेत कसे तरी मला. म्हणून बांधवांनो, राहिलो इथे मी धुळीच्या कणात, आलो इथे मी देवाश्रमात. हा पावती मिळाली मज भीमाच्या आश्रमाची. बाबासाहेबांचे कष्ट, फुले शाहू आंबेडकरांचे कष्ट. या धम्म परिषदेसाठी राम पावडे देशमुखाचा माणूस फिरला माझ्यासमोर, देशमुखाचा माणूस फिरला हे धम्म या धम्माच्या चळवळीसाठी. म्हणून जातीतून बाहेर निघा, आता जातीतून बाहेर निघण्याची वेळ आहे. कारण संत रविदास महाराज म्हणतात की जात जात में जात है, जैसे केलन में पात है, रविदास माणूस न जुड़ सके जब तक जात ना जात है. त्याच्या मनातून जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत लोक जुटणार नाही या धम्माच्या चळवळीला. आणि हा धम्म एस सीचा, एस टीचा, ओबीसीचा, N T, D N T, V J T यातून धर्म परिवर्तित झालेला जातींचा हा सगळ्यांचा धम्म, सगळ्याची जिम्मेदारी आहे, फक्त सांगण्याची गरज आहे. दुरून शिवा दिल्यावर लोक दूर जातात, म्हणून हे सगळे आपले आहेत म्हणून सांगायचं.
राहिलो इथे मी धुळीच्या कणात,
चल राहिलो इथे मी आलो, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. पावती इथे मी धुळीच्या कणात आलो इथे मी नव्या आश्रमात. हा पावती मिळाली माझी भीमाच्या आश्रमाची, पावती मिळाली माझी भीमाच्या आश्रमाची, मिळाली मला ही देणगी. चल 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 चल, क्या बात है. वा वा ए आ हा वामनदादा म्हणतात, अशी लागली या गौतमाची गोडी, अशी लागली गौतमाची गोडी. कोणाला काहाची गोडी तर कोणाला काहाची गोडी, कोणाला देशीची गोडी आहे, कोणाला विदेशाची गोडी आहे, अनेक ब्रँड आहेत, कोणाला ओशीची आहे. पण वामनदादा म्हणतात मला गोडी लागली ती वेगळी गोडी आहे. कोणती? अशी लागली या गौतमाची ए ओ अशी गोडी मला ती विहारात तिजोरीत भास मला ती धनाची, तिजोरीत भास मला ती धनाची मिळाली मला देणगी. ए हा चल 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 वा ओ करीतो पूजा मी अधिक गौतमाची. वा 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 हा क्या बात है, वा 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 वा. म्हणून शेवट आहे गाण्याचा. शेवटी शेवटी वामनाला म्हणतात, वामन मन वा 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 मोहन वाघमारे. हा उडी पोळताना वामन गलीतून, उडी पोळताना वामन गलीतून, गीत गौतमाचे, गीत गौतमाचे मुखी घोळता, आ मुखी घोळ ओ पिढी पेटविली, पिढी पेटविली तू नव्या दमाची, नव्या दमाची पिढी पेटविली नव्या दमा. आता आखरीची उडी आहे बरं. ही पिढी पेटविली नव्या दमाची. हे पन्नास साठच्या पुढे दिसायले तर पण हे तरुणाला लाजवतील एवढं काम यायचं महान आहे. माय हे चष्मेवाल्या बाया, हे पहा, हे दमाच्या कार्यासाठी म्हणून पिढी पेटविली तू नव्या दमाची. मिळाली
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.